ह्यानं माझे सहा हजार रुपये घेतले तलाट्यानं. ह्यानं माझे सहा हजार रुपये घेतले तलाट्यानं.
कोणी?
तलाट्यानं.
नाव काय त्याचं?
संजय कोकाटे.
बरं. कधी दिलेत पैसे? कधी पैसे दिले तुम्ही?
पैसे देऊन काय तर एक दोन महिने झालं.
कशासाठी पैसे घेतले ते?
फेरवाडायसाठी.
कुठे दिले होते पैसे तुम्ही? बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. इथं उपोषण सुरू आहे. आता उपोषण कशासाठी करतात, नेमकं काय कारण आहे, मी तुम्हाला त्या आता इथं एक बाबा बसलेत, दोन्ही पण आहेत, तिथं एक आजी पण आहेत, आजोबा ते आहेत दोघं जण. तिथं वर आमरण उपोषण असं लिहिलेलं आहे. नेमकं काय तिथे एक बोर्ड आहे, आपण बोर्ड बघूया नेमकं बोर्डावर काय लिहिलेलं आहे पाहूया आपण. हे बघा, इथं आमरण उपोषण असं लिहिलंय. सास्तूर येथील तलाठी सज्जा सातबारावर रस्त्याची नोंद करून घेत नसल्यामुळे सुनीता महादय्या स्वामी व महादय्या बाबू स्वामी यांचे सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे. इथंच आहेत आणि हे दोघं पण उपोषणाला बसले आहेत. आता यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मावशीला विचारू बरं नेमकं काय काय मावशी, काय नाव आहे बरं तुमचं?
सुनीता महादेव स्वामी,
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
सास्तूर.
बरं, काय आज किती दिवस झाले तुम्ही इथं उपोषणाला बसला?
कालपासून बसले हो का, कोणच माझी दखल घ्यायला तयार नाही.
हम्म.
मॅडम ना म्हणल्या की बोलवून घेतल्या.
कोणत्या मॅडमनी?
काय हो त्यांचं मग
बरं, काय म्हणले मग मध्ये बोलून घेऊन?
मध्ये बोलवून घेऊन म्हणल्या तलाटे साहेबाला बोलवून घेतल्या. तलाटे साहेब पण आलते.
हम्म.
हा माझी चूक झाली करून देतो म्हणले.
हम्म.
मग असं म्हणण्यात मी आता आठ वर्ष झाले ह्या तकलीफमध्ये. बघा मला सण होईना. कालपासून मी बसलेले हवी इथं, आणि नाही पण नाही कोण माझी दखल घ्यायला तयार नाही, कोण सुद्धा विचारलं नाही मला. हा मग का करायचं सांगा तुम्ही?
हम्म.
हा का करायचं? आणि कोण बी आम्हाला बघायला तयार नाही. तर
हम्म. कोणी झालं नाही का इथं?
काय विचारून नाही येऊ लागले आता, असं घेऊन चालले आता, कोण बी आमचा विचार करणार झालाय.
हम्म.
हा का करावं लागेल मग? आज मला तर चक्कर येवलेली आहे, मेलं तर बरे यावं बघा इथं. हा मग बघा या म्हणावं त्यांना सांगते सगळ्याला आता.
हम्म.
हा कोणी विचाराय नाही वाटलं लय माझं महाग. हा
इथं कोणी झालं नाही का तुमच्याकडे?
काय ती येऊन असंच विचारून घेऊन गेल्या तर तुमचं याला पाठव, हा चपराशाला तेवढं पाठवील तर आले बसा बसा येता उद्या म्हणले. आणि उद्या उद्या म्हणलं आल्या तर उद्या करून का मरावं इथं. कालपासून काही सुद्धा नाही आम्हाला,
हम्म. हम्म.
कालपासून पाणी नाही अन्न नाही बसलो इथं. का करावं लागेल सांगा तुम्ही?
पण नेमकं रस्त्याचं काय झालंय, काय रस्त्याची नोंद नाही म्हणजे तुम्हाला ते अडचण काय आली त्याच्यामध्ये?
रस्त्याला सातबाऱ्याला रस्ता लावा लावा म्हणल्यावर त्यांनी का केले, पलीकडल्या आवडात लावले दुसऱ्याच्या. ती का हो मला इकडून रस्ता आहे शिवाचा, मग माझ्या शिवाच्या रस्त्यानं माझं माझ्या सातबाऱ्याला लावायला पाहिजे ना, मध्ये जायच्या रस्त्या नाही त्यांनी लावाया. मग करतो की करतो की करत नाही की असले चाल चालू करून आज मी तर उपोषणला बसले तर काल येऊन मॅडम पैसे कराना गावलयात माझी चूक झाली, मॅडम राग राग करलाय माझी चूक झाली आहे म्हणले. आता
कोणता तालुका आहे तुम्हाला?
लोहारा, हा तालुका लोहारा, धारा जिल्हा धा तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
बर बर.
हा
होय मामा, अलीकडे या इकडे. काय काय प्रकरण आहे बरं, नेमकं काय झालेलं आहे?
मी सात पाच सहा वर्षापासून तलाट्याकडे हेलपाट्या मारतोय. मग आम्हाला अधिकार नाही, असं नाही तसं म्हणून पाच वर्ष झालं त्याच्या मागे लागला. नंतर माझ्याकडं खरेदी खतावर रस्ता लिहून घेतलेला ऑलरेडी, तहसीलदारचा निकाल आहे. ह्यानं माझे सहा हजार रुपये घेतले तलाट्यानं.
कोणी नाव काय त्याचं?
तलाट्यानं संजय कोकाटे.
बर. कधी दिलेत पैसे? कधी पैसे दिले तुम्ही?
पैसे देऊन काय तर एक दोन महिने झालं.
कशासाठी पैसे घेतले ते?
फेरवाडायसाठी
कुठं दिले होते पैसे तुम्ही?
त्याच्या दलाल पाठवून दिलता माझ्याकडे फोन करून सास्तूरमध्ये.
कुठं? कोण होतं ते?
ते होते अं, अरविंद बेंडगे ना वीरेंद्र पवार.
बरं. काय म्हणले ते?
तुझं काम करून घ्यायचं आहे का पैसे दे.
तुम्ही पैसे दिले, तक्रार दिली नाही का कुठं?
काम करून घ्यायच्या अशा पोटी मी सहा वर्षापासून चक्रा मारलो.
म्हणून आम्हाला गरीब आहो आम्ही आम्ही स्वामीच्या भिक्षा मागून खात आहोत.
हा,
तीन तीन एकर शेती आहे आम्हाला. आम्हाला का लई आहे का बाई बघून ह्याने आमच्यावर अत्याचार करलायला. तर
याचा दोष जे आहे मिल ही तलाठी जो आहे मिलिटरी मॅन आहे आणि जी आमचा शेजारी आहे, ही दोघं क्लासमेट आहे आणि तिच्यामुळं आम्हाला सळ करू लागते. ती बी मिलिटरी मॅन आहे. हा,
मग तुम्ही हे पैसे दिलेले हे ते तक्रार का बरं दिली नाही त्यावेळेस? द्यायला पाहिजे ती. आता तक्रार सांग, तुम्ही सांग, तुम्ही सांगितलं का आता ते अधिकाऱ्याला मग पैसे घेतलेले ते काय?
म्हणले तर करतो म्हणलं.
आमचा विषय काय, कुणाच्या पाठीवर पोटावर मारणी म्हणून आम्ही गप बसलेलो.
मग आता उपोषण कसं काय करायला?
आम्हाला रस्ता लिहून द्या सातबाऱ्यावर.
अजून आणि मी हीच नवा, मी माझ्या भावाचा एकरभर गेल्या वर्षी शेत विकलो.
कशासाठी?
माझ्या भावानं विकला, देणं झालं
का करायच्या लोकांची तक्रार आपल्या बोलायला.
हा,
देणं झालं होतं म्हण. मग तवा सात बाऱ्यावर ऊस लावण्यासाठी चार हजार रुपये दिला मी तलाट्याला, माझ्या हाताने दिला.
कोणाला?
पुन्हा तीच ऊस जी लावला तीच विकण्यासाठी त्याचे सहा हजार रुपये ह्या तलाट्याला दिला मी, माझ्या हाताने दिला.
काम केलं म्हणून दिलो हो साहेब, मा
हा,
दुसऱ्याचे सुद्धा पैसे मी दिला आणि माझ्याला दलाल घालून पैसे घेतले.
काम केलं म्हणून दिलो.
ह्याला अडकव.
काम करू करल म्हणून देते का नाही गरीब गोरा. आम्ही रोजी रोजगार करून खाता रोज. आम्ही काय घरात बसून ना भिक्षा मागावं लागतंय तेव्हा खावं लागतंय. दोन वर्ष झालं सासरा मरून, आमचा सासरा भिक्षा मागत होता. मग याने उगा अत्याचार करायला लागला तो आमच्यावर, गरीब बघून दुसरं काय बी नाही.
बघा, इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आमरण उपोषण सुरू आहे ते नेमकं कशासाठी आहे, यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला दाखवलेले आहेत. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. बघा, आता आपण इथं उपोषणाला जे बसलेले आहेत दोघं जण, मी तुम्हाला त्या उपोषणकर्त्याची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. नेमकं त्यांचं काय मत आहे आपण थेट जाणून घेतलंय. मात्र दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाची दुसरी बाजू म्हणजे आता यांची बाजू ऐकून घेतली आपण. यांनी जे आरोप केलेले आहेत तलाट्यावर की तलाट्याने पैसे घेतलेत, आता तलाट्याचा नंबर घेतलाय मी तलाठी साहेबाचा, आपण त्यांच्याशी थेट संपर्क करूया. मी त्यांच्याशी फोन केलाय आणि फोनवर नेमकं तलाठी काय बोललेत ऐकूया आपण. म्हणजे प्रकरणाच्या दोन्ही बाजू आम्ही दाखवतोय. प्रकरण काही असू द्या, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दूध का दूध पाणी का पाणी. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रकरण जे आहे ते आपण बाहेर आणूया. नेमकं सत्य काय बघूया आपण. थेट मी तलाठी तलाठी साहेबाला कॉल केलाय, आपण त्यांचं फोनचं रेकॉर्ड केलंय मी, ऐकूया आपण. साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार, बोला की.
नमस्कार नमस्कार. ते होण्यासाठी केला होता तुम्हाला मी की ते सासूरचे लोक इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि मी त्यांची बातमी केली आहे.
हो,
मग त्या बातमीमध्ये असं ऐका ना, मी तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी फोन केला होता की त्यांनी त्यांनी काय आरोप करतात की तलाट्याने आमच्याकडून सहा हजार रुपये घेतले, ते दलाल कोणतरी पाठवले त्यांच्या मार्फत घेतले. मग तुम्ही घेतले का नाही? म्हणजे तुमची बाजू सुद्धा येणं गरजेचं असते, बरोबर आहे का?
नाही नाही, ऐका साहेब, आता तुम्हाला कंडिशन सांगतो. त्यांनी जी काल पण मी एक टेस्ट त्यांनी युट्यूबवर काहीतरी स्टेटमेंट दिलंय. काल काली कोणीतरी पत्रकार साहेबांनी ती त्यांची मुलाखत घेतली वाटते, त्याच्यामध्ये पण त्यांनी बरेचसे आक्षेप म्हणजे माझ्यावर आरोप केलेत.
बर.
ऍक्च्युली साहेब दोन हजार अठराला मी तिथं अस्तित्वात नव्हतो तलाठी.
बर.
दोन हजार अठराला जो निकाल लागला त्या निकालाच्या अनुषंगाने मी सातबाऱ्याला दोन हजार तेवीस मध्ये नोंद घेतली आहे त्यांची. ठीक आहे, सातबाऱ्याला. परंतु त्यांचं ते समाधान नाही. मला सांगा, एखाद्या अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर त्या आदेशाचंच पालन करायचं का आदेशाला डावलून आपल्याला काय नोंद घेता येते तलाठ्याला?
नाही नाही, आदेश पालन करायला पाहिजे ना तुम्ही हा बरोबर.
शंभर टक्के. जो ज्याप्रमाणे आदेश झाला
तुमच्या वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे पालन तुम्ही केलं पाहिजे.
येस सर, दोन हजार अठराचा जो निकाल झाला त्या निकालाच्या अनुषंगाने निकालामध्ये काय स्पष्ट आहे की सर्वे नंबर तेहतीसच्या पश्चिम बाजूने तेहतीस एक मध्ये जाण्या येण्यासाठी बैलगाडीचा रस्ता देण्यात आला. तर आपण तशीच नोंद तेहतीस एक मध्ये नोंद करून दिली त्यांना सातबारा. ठीक आहे, तरी पण त्यांनी आज उपोषणाला बसतात, म्हणजे आमचं दुर्दैव आहे.
म्हणजे तुमच्यावर जे आरोप केले त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांनी जे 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 काय आरोप करणार आहेत फक्त सूड आणि बुद्धीनं त्यांनी आरोप करतात माझ्यावर.
अच्छा, ओके. मी तुमचा कॉल रेकॉर्ड केलेला आहे, काही हरकत नाही. मी तुमची मी तुमची प्रतिक्रिया जी आहे ते
आणि दुसरी गोष्ट, काल मी त्यांना स्वतः तिथं कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन त्यांना बोलवून त्यांचं समाधान परत केलं अजून की बाबा तुमची अपेक्षा काय आहे, तर ते म्हटले की साहेब आम्हाला नोंद तुम्ही ती चुकीची केलात. मी मग ते नायब तहसीलदार काय फरताडे मॅडम काहीतरी होते कलेक्टर ऑफिसमध्ये, त्यांच्या समोर त्यांच्या दालनामध्ये आमचे संभाषण झालं. मॅडमनं स्वतः त्यांना समजावून सांगितलं बाबा तलाट्यांनी जी नोंद केली आहे ती योग्य केली आहे, ती काय चुकीची नाही, ज्या आदेशाप्रमाणे त्यांनी नोंद केली आहे.
अच्छा,
तरीही तुम्ही आता तुम्ही जर म्हणता की तुम्हाला काय अपेक्षित आहे तर त्यांना विचारून घेतलं तर त्यांचं म्हणणं की ते बाकीचे जे पाच सहा सर्वे नंबर आहेत त्या सगळ्या सर्वे नंबर मध्ये नोंद व्हावी, तसंच आपल्या त्या आदेशामध्ये उल्लेख नाही.
अच्छा,
तर मॅडमनी तेच त्यांना समजावून सांगितलं की बाबा तसं आदेशात नाही, आदेश जो पारित झाला त्या आदेशाप्रमाणे तलाठी साहेबांनी नोंद घेतलेली आहे आणि तुमचं समाधान व्हायला पाहिजे याच्यामध्ये.
अच्छा,
तर ते म्हटले की ते म्हटले की नंतर म्हटले ठीक आहे मग आमचं आम्हाला तेवढं बैलगाडीचा शब्द टाकून द्या. आज नवीन साहेब सात बारा त्यांना पाठवून दिलेला आहे मी की मला एक तहसीलदार साहेबांनी आज पत्र दिलं एक नवीन म्हणजे आदेश केला नवीन की असं असं त्यांची दुरुस्ती करून द्या. त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने मी आज ते दुरुस्ती करून त्यांना सातबारा पोच केलेला आहे त्यांना, म्हणजे आमच्या ऑफिसला.
अच्छा सर, तुमचं सज्जा कोणती आपली?
सास्तूर सज्जा.
बरं, आपलं पूर्ण नाव काय सर?
संजय व्यंकटराव कोकाटे.
म्हणजे तलाठीच बोलतोय आपण?
हो, मी स्वतःच बोलतोय.
अच्छा, मी तुमचा कॉल रेकॉर्ड केलेला आहे, जी तुमची प्रतिक्रिया आहे ते आपण दाखवूया प्रेक्षकांना, नेमकं काय खरं काय खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी. ओके, आपण धन्यवाद तुम्ही मला कॉल केल्याबद्दल, आभारी आहे. ठीक आहे, ओके, thank you.
बघा, विषय कसा असतो आणि नेमकं काय घडतंय, नागरिकांच्या समस्या काय असतात. उपोषण करते होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली आणि त्यांनी तलाट्यावर आरोप केले होते, मी तलाट्याची सुद्धा फोनचं रेकॉर्ड दाखवलेला आहे. दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाच्या दोन्ही बाजू कशा वाटल्या नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातल्या बातम्या छोट्या असो किंवा मोठ्या असो आम्ही देधडक बेधडक दाखवतोय. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.